समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. जिद्द व ध्यास यांच्या जोरावर आपल्या कर्तृत्वाने पत्रकारितेमध्ये आगळावेगळा ठसा उमटवणारे, जनसामान्यांमध्ये मिसळून नेहमी हसतमुख असणारे, मानवाधिकार संरक्षण संघटना पलूस तालुका सचिव, सत्यवेद न्यूजचे संपादक, बंधुता न्यूजचे पत्रकार, आमचे बंधुतुल्य मित्र पंकज गाडे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक व्याख्याते, अभिनेते, home minister fame Sandeep Kudchikar, Republican Party of India Athawale गट पलूस तालुका युवक आघाडी अध्यक्ष अविनाश काळीबाग, उपाध्यक्ष यशबाबा ऐवळे, कार्याध्यक्ष अमरजित राजवंत, सामाजिक कार्यकर्ते सागरभाऊ कांबळे, आशिष गायकवाड, मनोज चौगुले, क्रांतीसूर्य न्यूज संपादक शशिकांत राजवंत, तसेच पंकज गाडे मित्रपरिवार भिलवडी, तालुका पलूस, जिल्हा सांगली.
क्रांती सूर्य न्यूज, संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.